आजवर आपण अनेक नवस ऐकलेले आहेत, जसं की मुलासाठी केलेला नवस, लग्नासाठी केलेला नवस किंवा शिक्षणासाठी केलेला नवस. पण तुम्ही कधी एका पुलासाठी केलेला नवस ऐकलाय का? हो, पुलासाठी. आपल्या शनिवारवाड्यासमोर जो दगडी पूल दिसतो आपल्याला, तो छत्रपती शिवाजी महाराज पूल किंवा पूर्वी त्याला म्हणायचं लॉर्ड ब्रिज. नुकतेच या पुलाने 100 वर्ष पूर्ण केलेली. स्वातंत्र्यपूर्व काळात हा पूल बांधण्यासाठी अनेक ब्रिटिश इंजिनियर्स तसेच आर्किटेक्ट्स आले होते. मात्र मुठा नदीच्या प्रवाहात या कामासाठी उभारलेले बांध वाहून जाऊ लागले. त्यानंतर अनेक टेक्निक्स बदलल्या, अनेक इंजिनियर बदलले, पण या कामाकरता येणारे अडथळे काही कमी होईना. शेवटी ब्रिटिशांनी वैतागून या कामाचं टेंडर काढलं आणि हे टेंडर आपल्या एका मराठी माणसाने भरलं. हे मराठी कॉन्ट्रॅक्टर म्हणजे श्रीयुत गणपतराव महादेव केंजळे. त्यांनी सर्वप्रथम एक महत्त्वाचे काम केले. पुण्याचे ग्रामदैवत असणाऱ्या श्री कसबा गणपतीला नवस केलं की मी हे हाती घेतलेलं काम निर्विघ्नपणे पूर्ण होऊ दे, आणि झालं पण तसंच. अगदी 61च्या 5च्या महाप्रलयात देखील हा पूल अजिबात जीर्ण झाला नाही. ही नवसपूर्ती करताना श्रीयुत केंजळेंनी 1926 साली आपल्या ग्रामदैवताला म्हणजे आपल्या कसबा गणपतीला चांदीची चौकट अर्पण केली, जी आजही मूळ गाभाऱ्यात आपल्याला पाहायला मिळते. तर कशी वाटली या नवसाच्या पुलाची गोष्ट? तुम्हाला आवडल्यास ही गोष्ट सर्वांपर्यंत नक्की पोहोचवा.
हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे.